तृतीयपंथी नपुंसक नाही. नपुंसक म्हणजे जो माणूस परफॉर्मन्स करू शकत नाही महिलेबरोबर, पण याचा अर्थ त्याच्यामध्ये स्त्री भावना आहेत असं होत नाही.
बरोबर. हो. हो, हो.
त्यामुळे आम्ही फक्त क्लिअर तृतीयपंथी आहोत. कैरी से आम होता है, आम से कैरी नहीं होती. I was a born as a male, पण इकडे काही नसतं. जेंडर is here हे आपल्याला समजत नाही. एटी टू मध्ये मला वाटतं उंबरठा आला, तेव्हा फर्स्ट टाइम अशा ह्याच्यामध्ये महिलांचा समलैंगिकतेविषयी बोललं गेलं. I was a born as a male, पण मी नपुंसक नव्हती. माझ्या ह्याच्यामध्ये मला लहानपणापासून उषा उत्तप, माझ्या शा-, शाळेतल्या संस्कृतची अडुलकर बाई व्हायचं होतं, मोठी टिकली, लांब मंगळसूत्र आणि मग स्वामींचं एक पेंडल, दोन सोन्याच्या बांगड्या, फक्त अशा कुड्या घालून असं राहायचं होतं. आमच्याकडे कोकणामध्ये बुगड्या घालत नाही, त्यामुळे ते एवढं नव्हतं. पण बुगडी मला का घालावीशी वाटायची, शमा देशपांडे एक्सलंट लेडी, त्या ओमनी घेऊन त्या यायच्या आणि मी त्यांना अशी बघत बसे, खूप सुंदर अशी. आणि मी त्यांना, त्यांना तेव्हा मी पॅन्ट शर्ट वरती लहान मुलगा ना, तर त्यांनी मला एकदा डोक्यात केलं, तर मी फक्त त्यांच्या कानात बघितलं त्या मोत्याच्या कुड्या. नंतर मग मी तेव्हा ठरवलं, मी कधी साडी नेसली ना तर आयुष्यात मोत्याच्या कुड्या मी करणार, करणार, करणार.